ही पॅशन फ्रूटची वेल आहे. खाली पडली आहेत ना ती चाफ्याची फुलं आहेत, नाही तर तुम्हाला वाटतील की ही फुलं पण पॅशन फ्रूटची आहेत का. चाफ्याचं झाड शेजारीच आहे ह्या वेलाच्या, दाखवेन तुम्हाला. आता आणि ह्या ज्या शेंगा दिसत आहेत ना ह्या गोकर्णाच्या आहेत, कारण गोकर्णाचा वेल दुसऱ्या बाजूला आहे. हां, तर ह्या पॅशन फ्रूटची फुलं येऊन गेलेली आहेत, तरी पण ना हे दोन मावळलेली फुलं मी तुम्हाला दाखवते. हां, बरोबर सापडली बघा, म्हणजे कॅमेराच सापडली. तर ही ना ही बरीचशी दिसायला कृष्णकमळासारखी असतात, पण कृष्णकमळ आपलं निळं असतं. मी आता पुन्हा आले हं का पॅशन फ्रूटच्या वेलीकडे. त्याचं पान पण मी तुम्हाला नीटपणे दाखवेन. तर कृष्णकमळाचं फूल निळं असतं आणि ही फुलं पांढरी असतात, पण तशीच दिसतात. ही बघा, तुम्हाला पॅशन फ्रूटची जी पानं आहेत ती अगदी जवळून दिसत आहेत, हो ना. फूल तर तुम्ही पाहिलं, पण ते मावळलेलं फूल आहे, आधी उमललं आहे, आता त्याचं फळात रूपांतर होतं आहे. आणि वरती भरपूर फळं लागली आहेत बघा. हां, आधी ती अशी हिरवी असतात, हिरव्या रंगाची होतात, म्हणजे ते जे पांढरं फूल असतं ना त्याची आधी अशी हिरव्या रंगाची फळं होतात, नंतर अशी तांबूस होतात ती आणि मग पिवळी होतात. एक दोन खाली पडलेली आहेत, ती दाखवेन मी तुम्हाला किंवा आत्ताच दाखवते. हे बघा, असं असं पिवळं होतं, म्हणजे ते पक्व झालं. काल आम्ही ते कापून खाऊन पाहिलं होतं, आंबट गोड मस्त लागतं आणि ह्याच्यापासून सरबत तयार करतात. पण मी अजून सरबत केलेलं नाही आहे, कारण माझंसुद्धा ही एवढी फळं मिळणं हे पहिल्यांदाच आहे. हे बघा, ही कशी वाढते काय काही मला माहिती नव्हतं. कुमुदिनी वराडकर यांनी मला ह्या बिया दिल्या होत्या आणि ती वेल आहे की झाड आहे हेही मला माहिती नव्हतं. तर आधी मी ते मध्यभागी लावलं होतं जमिनीच्या कुठेतरी एका बाजूला, आणि मग मला जेव्हा कळलं की ही वेल आहे तेव्हा ती आणून इकडे कंपाऊंड वॉलच्या इथे लावले.
दिसतायत ना, खूप फळं आली आहेत त्याला. म्हणजे ह्या वेळेला मी बहुतेक त्याचं सरबत करू शकेन. आणि खाली पण चिक्कार फळं पडली आहेत, तुम्हाला दाखवते हो. खूप फळं पडली आहेत ना. आता ती गोळा करेन मी. हा व्हिडिओ झाला की. हा व्हिडिओ करायची कल्पना पण ना मला माझी एक चिमुरडी मैत्रीण आहे ह्याच्यावरती फेसबुकवरती, तिने मला सांगितलं तिच्या भाषेत, तायडा नुसते फोटो नको ना टाकू, तू व्हिडिओ करून टाक ना, म्हणजे आम्हाला नीटपणे कळेल. तर <laughs> त्या प्रतिभा सावंत ह्या माझ्या चिमुरड्या मैत्रिणीसाठी मी हा व्हिडिओ तयार केला आहे.